तर पुन्हा आपण ही महत्त्वाची बातमी पाहतोय, ती म्हणजे जयकुमार गोरे प्रकरणात फडणवीस यांनी भाष्य केलेलं आहे. जयकुमार गोरे प्रकरणात पवार गटाचा हात असल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे. तसंच Sharad Pawar गटाचे प्रभाकर देशमुख तिन्ही आरोपींच्या संपर्कात होते असं त्यांनी म्हटलेलं आहे. तसंच सुप्रिया सुळे आणि रोहित पवार यांचे सुद्धा आरोपी तुषार खरातला फोन होते असे असं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सभागृहात बोलताना सांगितलेलं आहे.
हा कट रचला याचे सगळे पुरावे सापडले. यांचे व्हॉट्सअप कन्व्हर्सेशन सापडलेले आहेत, यांचे दीड दीडशे फोन आहेत, ते फोन सगळे सापडलेले आहेत आणि कशा प्रकारे कट रचला हे लक्षात आलेलं आहे. पण दुर्दैवाची गोष्ट पुढची आहे, आणि ती गोष्ट अशी आहे की याच्यामध्ये थेट या सगळ्यांशी पूर्णपणे संपर्कात राष्ट्रवादी Congress Sharad Pawar गटाचे लोक दिसतात. पुराव्यानिशी सांगतो, पुराव्यानिशी. मला जसं वाईट वाटतं, मी काय त्यांच्यावर आरोप करत नाहीये, पण त्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे. ते म्हणजे आदरणीय सुप्रियाताई सुळे आणि या सभागृहाचे सदस्य श्री रोहित पवार यांचे यांचे कॉल्स तुषार खरात आणि यांच्या विरुद्ध जे व्हिडिओ केलेले आहेत ते व्हिडिओ केल्यानंतर त्यांनी यांना पाठवले आहेत.